नमस्कार, Neelam fashion creationमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मागील व्हिडिओमध्ये आपण बॅक पार्ट कटिंग कसा करायचा हे पाहिलं होतं. तर ही मापे अशी आहेत. मी मागील व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये तुम्हाला पाठीमागच्या भागाचं ड्राफ्टिंग कसं करायचं हे दाखवलं होतं. तर आपण आज पुढील भागाचं ड्राफ्टिंग कसं करायचं हे पाहणार आहे. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे, कुठेही स्किप करायचा नाही, कारण नवीन शिकणाऱ्यांसाठी मी या इथे डिटेलमध्ये सर्व माहिती दिलेली आहे. पुढील भागाचं ड्राफ्टिंग करण्याआधी आपल्याला बॅक पार्टचं कटिंग करायचं आहे. तर पाठीमागच्या मुंड्याचं मार्किंग केलेलं आहे, तिथून आपल्याला बॅक पार्ट हा कटिंग करायचा आहे. या इथे मी शिलाई मार्जिनच्या पुढे एक्स्ट्रा आहे ते कट केलेलं नाही आणि उंचीमध्येही मी एक्स्ट्रा जे आहे ते कट केलेलं नाही, कारण आपल्याला पुढील भागामध्ये एक्स्ट्रा घ्यावं लागतं. आता या इथे मधून आपण हे दोन्ही पार्ट कट करून घेऊया, म्हणजे दोन्ही भाग वेगवेगळे होतील. आता हे जे काही एक्स्ट्रा आहे ते आपण कट करून काढूया. तर अशा पद्धतीने आपला बॅक पार्ट तयार होतो. या इथे गळा रुंदीतला आपण नॉच देऊन घेऊया. आता हा पुढील भाग, तर पुढील भागासाठी या इथे पहा, आधी आपण मुंड्याचं मार्किंग करून घ्यायचं आहे. तर पुढील मुंड्याचं मार्किंग करण्यासाठी पहा, या इथे आपण शोल्डर 5 इंच घेतलं होतं, तर 5 इंचावरती मार्किंग करायचं आणि सरळ मुंडा आपण 5.25 इंच घेतलेला, तर 5.25 इंचावरती एक मार्किंग करून या इथे उभी लाईन आखून घ्यायची. हे झालं आपलं मुंड्याचं मार्किंग. आता चेस्टची लाईन आखून घ्यायची आहे, तर सरळ टेप ठेवून एक लाईन आखून घ्यायची. आता या इथे पुढील मुंड्याचा आकार आपण 1 इंचावरती देणार आहे. अशा पद्धतीने आपण या इथे गोल आकार छान असा देऊन घ्यायचा. मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आकार कसे द्यायचे हे सविस्तरपणे सांगितलेलं आहे. या इथे आता गळा रुंदी 2 इंच घेतलेली होती, तर 2 इंच या इथे गळा रुंदी घ्यायची आहे. गळ्याची उंची आहे 5 इंच, तर त्यामध्ये आपण अर्धा इंच प्लस करत असतो, तर 5.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं आणि रुंदीला आपण या इथे खालून 2.5 इंचावरती गळा घेणार आहे. आणि गळ्याला आकार देण्यासाठी या इथे आपण एक बॉक्स तयार करून घेऊया आणि या इथे गळ्याला आकार देऊन घेऊया. या इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कोणतेही गळ्याचे आकार देऊ शकता.
आता ब्लाऊजची उंची होती 12, तर त्यामध्ये आपण 1 इंच प्लस करून 13 इंचावरती मार्किंग केलेलं होतं. हे झालं पाठीमागील भागासाठी. चेस्टचं मार्किंग करायचं आहे. 30 चेस्ट आहे तर 7.5 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. आता या इथे कमरेचा चौथा भाग प्लस 1 इंच टक्ससाठी मिक्स करायचं आणि पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. अशा पद्धतीने आपण मार्किंग करून घेतलं की ह्या लाईनी आपण जोडून घ्यायच्या आहेत मार्जिनच्या. हे झालं सर्व मार्किंग आपण पाठीमागील भागामध्ये केलेलं तसं. आता पुढील भागामध्ये आपल्याला या इथे एक्स्ट्रा घ्यायची गरज असते, म्हणजे पेपरवरतीच एक्स्ट्रा घेतलं की ब्लाऊज पीसवरती आपल्याला वाढवायची गरज पडत नाही. तर चेस्टची लाईन आहे तिथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे आणि कमरेजवळ आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे. या इथे जर साईज मोठी असेल तर 2 इंच वाढवायचं. उंचीमध्ये जर तुम्हाला शिलाई मार्जिन जास्त जात असेल तर 1 इंच वाढवू शकता. या इथे मी 0.75 इंच वाढवलेलं आहे. मी जिथे जिथे एक्स्ट्रा घेत आहे तिथे तिथे तुम्हाला मी मार्किंग लिहूनही दाखवत आहे कुठे किती वाढवलं ते. आता जे एक्स्ट्रा घेतलेलं होतं तेही आपण जोडून घेऊया अशा पद्धतीने. आता आपण क्रॉस पट्टीचं मार्किंग करून घेऊ. क्रॉस पट्टी आपण 2.5 इंचावरती घ्यायची आहे. जर कस्टमरला कधी मोठी किंवा छोटी लागत असेल तर ती क्रॉस पट्टी आपण ब्लाऊजवरती मोजायची आणि त्यानुसार या इथे मार्किंग करायचं आहे. आता 2.5-2.5 इंचावरती मार्किंग केलं की त्यावरती आपण एक सरळ रेष आखून घेऊया. या इथे मी लगेच तुम्हाला लिहून दाखवते. 2.5-2.5 इंच मी या इथे घेतलेलं आहे. क्रॉस पट्टीला आकार देण्यासाठी आपण या इथे 0.75 इंच घ्यायचं आहे आणि छान असा आपण क्रॉस पट्टीला आकार देऊन घेऊया. आता या इथे मधला जो टक्स असतो त्यासाठी छातीचा 10वा भाग करून टक्स घ्यायचा आहे. तर 30चा आपण 10वा भाग केला तर 3 येतो आणि अर्धा इंच आपल्याला इथे एक्स्ट्रा वाढवायचं असतं तर 3.5 इंचावरती मार्किंग केलं. मोठी साईज असेल तर या इथे उभा टक्स 2 इंच घ्यायचा, नाही तर 1.5 इंच घ्यायचा आहे. ही छोटी साईज असल्यामुळे आपण या इथे 1.5 इंच टक्स घेतला. त्याच्यावरती आपण अर्धा इंचावरती एक पॉईंट देणार आहे आणि त्या पॉईंटपासून आपल्याला प्रत्येक टक्समध्ये 1.25-1.25 इंचाचं अंतर ठेवायचं आहे.
या इथे मी 1.25 इंचावरती मार्किंग केलं आणि या इथे पहा हा टक्स थोडा तिरका द्यायचा असतो, त्यामुळे क्रॉसपट्टीवरून आपल्याला पुढे वरती 1 इंच घ्यायचं आहे आणि या टक्सचं थोडंसं तिरकं मार्किंग करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता हे 3 टक्स झाले. आता चौथा टक्स हा जो आपण टक्स दिलेला आहे तिरका, तिथून वरती आपल्याला 1.25 इंचावरती टेप ठेवून टक्स द्यायचा आहे. अशा पद्धतीने आपले चारही टक्सचं मार्किंग झालेलं आहे. या इथे आपण प्रत्येक टक्समध्ये 1.25 इंचाचा अंतर ठेवलेलं आहे. आणि या इथे गळा पहा आपण 5.5 इंचावरती घेतलेला होता, तर ते या इथे आपण लिहून घेऊया. आणि पुढील टक्स आपण 1 इंचावरती घेतलेला, तर त्याचंही आपण मार्किंग या इथे लिहून घेऊया. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीत 4 टक्स ब्लाऊजचं ड्राफ्टिंग कसं करायचं हे सांगितलेलं आहे. अगदी नवीन शिकणारे सुद्धा सहज हे याचं ड्राफ्टिंग करू शकतील. तर हे आपण आता कट करून घेऊया. तर या इथे पहा जे एक्स्ट्रा घेतलेलं आहे तिथून आपल्याला कट करत जायचं आहे. क्रॉसपट्टी आता आपण कट करून घेऊया. हे पार्ट आपल्याला ब्लाऊज पीसवरती आहे असे ठेवायचे आहेत, कुठेही वाढवायची गरज नाही. या इथे पुढील मुंड्याचा आकार देऊन घेऊया, कट करून घेऊया आणि नंतर आपण गळा कट करून घेणार आहे. खूप सोपं असतं 4 टक्स ब्लाऊजचं कटिंग करणं आणि शिलाई करणं. तर अशा पद्धतीने या इथे आपण जे टक्स घेतलेले तिथे नॉच देऊन घेऊ, म्हणजे जेव्हा आपण हे ब्लाऊज पीसवरती ठेवू तेव्हा टक्सचं मार्किंग करताना आपल्याला अवघड जाणार नाही. आता फ्रंट पार्ट आपला तयार झालेला आहे आणि बॅक पार्टही आपला तयार आहे. तर बाहीचं कटिंग राहिलेलं आहे. तर नवीन शिकणाऱ्यासाठी मी या इथे बाहीचं कटिंग हे तुम्हाला दाखवणार आहे, परंतु वेगवेगळ्या पद्धतीने जर तुम्हाला बाहीचं कटिंग पाहायचं असेल तर आपल्या चॅनलवरती भरपूर व्हिडिओ शेअर केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पाहू शकता.
तर या इथे मी बाही कटिंगसाठी पेपर घेतलेला आहे. हा पेपर आपण डबल फोल्डमध्ये घ्यायचा आहे. या पद्धतीने पेपर ठेवून घ्यायचा. आता या इथे पहा, आपली बाही लांबी आहे 3.5. तर अस्तरची बाही कटिंग करण्यासाठी आपण या इथे 1 इंच प्लस करत असतो. तर 3.5मध्ये आपण 1 इंच प्लस केले तर 4.5 इंच होतात. तर सर्वात आधी आपण बाहीची रुंदी आहे ती घेणार आहे. बाहीची रुंदी किती घ्यायचं हे समजत नसेल तर आपण या इथे छातीचा चौथा भाग करून बाहीची रुंदी काढायची आहे. आता हे पॉईंट दिले तिथे आपण एक सरळ रेष आखून घेऊया. आता जी बंद बाजू आहे तिथे आपल्याला बाहीची उंची टाकायची असते. तर पहा, 4.5 इंचावरती आपल्याला या इथे उंचीचं मार्किंग टाकून घ्यायचं आहे आणि हा एक बॉक्स बनवून घ्यायचा आहे. आता या इथे आपल्याला 3 इंचावरती डाऊन करायचं आहे. तर या इथे कस्टमरला जर जास्त मार्जिन लागत असेल तर 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे. जर कमी मार्किंग लागत असेल मार्जिन तर या इथे 3 इंच अंतर घ्यायचं आहे. मुंडा खोली आपण 3 इंच घेतली. जर आता ही जी टोटल रेष आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे आणि इथे एक आपण लाईन अशी आखून घ्यायची आहे आणि याचे आपल्याला 3 भाग करायचे आहेत. 1.5 इंच शिलाई मार्जिन घेतलेलं त्याचं मार्किंग करून घ्यायचं. इथे बाहीला आकार देण्यासाठी 1 इंचाचं अंतर घ्यायचं आहे आणि हे 3 भाग करून घ्यायचे. अशा प्रकारे हे आपले 3 भाग झाले. या इथे 1.5 इंच शिलाई मार्जिन आणि बाहीला आकार देण्यासाठी 1 इंच घेतलेलं आहे. बाहीची उंची आपण 4.5 घेतलेली आहे. आता इथून आपण बाहीला आकार द्यायला सुरुवात करणार आहे. हा झाला पाठीमागचा बाहीचा आकार आणि पुढचा आकार हे आपण याच पॉईंटपासून देणार आहे. तर मी आकार कसे देत आहे हे तुम्ही या इथे पाहू शकता. तर किती सोप्या पद्धतीने मी बाहीचं ही ड्राफ्टिंग तुम्हाला दाखवलेलं आहे. या इथे आपण दंडघेर 5.5 इंच घेणार आहे. 5.5 इंचावरती मार्किंग करून पुढे आपण 1.5 इंच शिलाई मार्जिन घेणार आहे आणि ह्या मार्जिनच्या ज्या रेषा आहेत त्या आपण जोडून घेऊया.
तर या इथे किती सुंदर अशी आपली बाही पण तयार झाली. आता आपण हे कटिंग करून घेऊया. 1.5 इंच शिलाई मार्जिन आहे. 7.5 इंच आपण या इथे बाही रुंदी घेतलेली आहे. बाहीचा जो आपला पाठीमागचा आकार असतो तिथून आपल्याला बाही कट करून घ्यायची असते. तर बाही आता आपण ओपन करून हा पुढचा जो पानाचा आकार आहे तो कट करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपली ही स्लीव्ज ही तयार झाली. तर मी तुम्हाला सर्व माहिती या इथे डिटेलमध्ये सांगितलेली आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.